गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये तिरंगी निवडणूक होणार आहे. विद्यमान खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी व जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्यात लढत होणार आहे. लोकसभेचे दंड राहुल आवाडे यांनी थोपटले आहे. महायुतीकडून धैर्यशील माने यांना तिकीट कन्फर्म झाल्यानंतर राहुल आवाडे यांनी हा निर्णय घेतला आहे. आमदार प्रकाश आवाडे यांनी गेल्या 5 वर्षांपूर्वी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला होता. ते भाजपवासी झाले होते, पण भाजपने हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून तिकीट न दिल्यामुळे राहुल आवाडे हे अपक्ष म्हणून लढणार आहेत व माझाच विजय निश्चित होणार असा आत्मविश्वास त्यांनी वर्तवला आहे. 6 मतदारसंघांमध्ये आवाडे कुटुंबाचे कार्यकर्ते आहेत. सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांनी सुद्धा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलेले आहे. त्यामुळे आवाडे कुटुंबियांवर मतदार राजा, शेतकरी, युवा वर्ग, सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी आहे. आमदार प्रकाश आवाडे हे सुद्धा जनतेच्या पाठबळावर आजवर आमदार झाले आहेत. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये मीच निवडून येणार असा आत्मविश्वास राहुल आवाडे यांनी वर्तवला आहे. तर खासदार धैर्यशील माने, माजी खासदार राजू शेट्टी तसेच अपक्ष उमेदवार राहुल आवाडे यांची सध्या थेट लढत होणार आहे. त्यामध्ये मराठा विरुद्ध जैन व इतर समाजाचे मतदान पडणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीकडून राहुल आवाडे उभे राहणार का, त्यांचा पाठिंबा घेणार का, का त्यांच्या पाठबळावर निवडणूक लढवणार, याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून राहिले. त्यामुळे लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही रंगत ठरणार आहे.
होय, मी शड्डू ठोकला, लोकांच्या विश्वासावरती शड्डू ठोकला. तरुणांचे प्रश्न आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे विषय आहेत, कामगारांचे विषय आहेत आणि ज्याच्यासाठी इचलकरंजी ओळखलं जातं असा वस्त्रोद्योग व्यवसायाचा सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आहेत. आणि केंद्रामध्ये जाऊन, पार्लमेंटमध्ये जाऊन या विषयावरती महत्त्वाचे निर्णय केंद्राच्या माध्यमातून आपण घेऊन 100% निवडणूक लढवायच्या हिशोबानं मला खात्री आहे.
तुम्ही वंचितमधून लढणार असं सूत्रांची माहिती कळते.
नाही, वंचितमध्ये काय कुठल्या आघाडीमध्ये हा सगळ्या नेत्यांच्या सांगण्यावरती तो निर्णय घेतला जाईल.
लोकसभेमध्ये आता राजू शेट्टी, धैर्यशील माने, आवाडे हे तिन्ही घराणे लोकसभेसाठीच इच्छुक असतात. त्यांच्या घरातूनच खासदार झाले आहेत. तुमचे आजोबा खासदार होते, त्याबद्दल आता परत आवाडे घरात खासदारकी येईल असं वाटतं?
100% येणार. मी काय कुणाचा जुना वचपा काढण्यासाठी निवडणुकीला राहत नाही आहे. मी निवडणुकीला राहतोय हे लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि लोकांच्या अडीअडचणीसाठी, माझ्या मतदारसंघाच्या विकासासाठी आणि ताकदीनं लढून लोकांचे प्रश्न 100% मी सोडून दाखवू शकतो.
गेल्या 5 वर्षापासून तुम्ही भाजपवासी होता, मग भाजपला आज पुन्हा सोडून परत तुम्ही अपक्ष लढणार का?
आम्ही अपक्षच निवडून आलो. ज्यावेळी मी रेंदाळ जिल्हा परिषद निवडणूक लढवली त्यावेळी निवडून येत असताना माझ्यासमोर महावीर घाटांसारखे भाजपच्या चिन्हावरती आव्हान होतं. इथं परवाची विधानसभेची निवडणूक आवाडे साहेब आमच्या नेत्यांनी लढवली, त्यावेळीसुद्धा भाजपचे उमेदवार होते आणि उमेदवार आम्ही आमची ताकद आहे, आम्हाला विश्वास आहे. आल्यानंतर निवडून आल्यानंतर लोकांच्या हितासाठी काम करून जे सरकार जे लोकांच्या हितासाठी काम करेल त्यांच्याबरोबर आम्ही राहू.
परवा आमदार प्रकाश आवाडे यांनी असं म्हणलं होते की जो कोण उमेदवार महायुती आम्हाला देईल आम्ही त्याचा प्रचार करू, त्याबद्दल काय सांगा?
हो, त्यावेळी आम्हाला खात्री होती की आम्हाला उमेदवारी मिळेल, कारण की आत्ताच्या पार्श्वभूमीवरती लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याच्या हिशोबानं आम्हाला उमेदवारी मिळेल ही खात्री होती. परंतु आत्तापर्यंत आम्हाला काही निरोप नाही मिळाला, अजूनही काय चर्चा त्याच्याबद्दल नाही आणि येणाऱ्या काळामध्ये मला खात्री आहे.
पण तुम्ही